शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आठ, नऊ आणि दहा जून रोजी हवामान खात्याने राज्यात भयंकर अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. या दरम्यान महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठा जोरदार पाऊस होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आठ जून रोजीचा अंदाज. आठ जून रोजी पाहिले असता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये मोठा अतिमुसळधार पाऊस होणार आहे. तसेच विदर्भातील बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम आणि अकोल्याच्या काही भागात देखील पावसाचा जोर आठ जून रोजी वाढणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि दौंडच्या परिसरात देखील विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस आपल्याला आठ जून रोजी झालेला पाहायला मिळेल. तसेच उर्वरित विदर्भात पाहिले असता अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या परिसरामध्ये मात्र ढगाळ वातावरणासह आणि वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आठ तारखेला देण्यात आला आहे. तसेच कोकणात पाहिले असता मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली आणि वसई विरारच्या एकंदरीत सर्वच कोकण पट्ट्यामध्ये पावसाचा जोर आठ जून रोजी वाढणार आहे, मोठा पाऊस होणार आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये आठ, नऊ आणि दहा जून रोजी मोठा जोरदार पाऊस राहील असा हवामान खात्याचा इशारा आहे. तसेच मित्रांनो, नऊ तारखेचा अंदाज पाहायचे झाले तर नऊ तारखेला देखील महाराष्ट्रात आणखी पावसाचा जोर वाढणार आहे. संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, अकोला या परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस होणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस आपल्याला नऊ जून रोजी देखील झालेला पाहायला मिळेल. संपूर्ण कोकण पट्ट्यात देखील पावसाचा येलो अलर्ट नऊ जून रोजी देण्यात आला आहे. मोठा वादळी पाऊस कोकणात देखील आपल्याला नऊ तारखेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, दहा तारखेचा अंदाज पाहायचे झाले तर हवामानामध्ये दहा तारखेला थोडाफार बदल झालेला पाहायला मिळेल. काही भागांमध्ये पावसाचा जोर कमी होईल तर काही भागांमध्ये वाढेल. आपण या ठिकाणी पाहू शकता दहा जून रोजी उत्तर महाराष्ट्रातील पावसाचा जोर वाढलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यासोबतच पूर्वीप्रमाणेच मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकण पट्ट्यात अतिमुसळधार पाऊस आपल्याला दहा जून रोजी देखील पाहायला मिळेल. विदर्भामध्ये मात्र विदर्भातील बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दहा तारखेला झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, एकंदरीत पाहायचे झाले तर नऊ, दहा आणि आठ जून रोजी राज्यातील सर्वत्र परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस असणार आहे. फक्त विदर्भातील काही भागांमध्येच या दरम्यान पावसाचा जोर जास्त राहील. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.